श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, तर इथे मी आता फुलं घेण्यासाठी फुल मार्केटमध्ये आले आहे. तर नगरमध्ये खूप छान असं फुल मार्केट आहे. तिथे बऱ्याच प्रकारचे फुलं म्हणजे शेवंती, झेंडूमध्ये पण कलर वेगवेगळे, शेवंतीमध्ये पण पिवळा, पांढरा म्हणजे अशा प्रकारचे फुलं आहेत. त्यानंतर मग गुलाबमध्ये पण 2 ते 3 प्रकार असे गुलाबाचे म्हणजे कलरमध्ये पण आहेत. कलरमध्ये गुलाबी आहे, त्यानंतर व्हाईट आहे. तर ते तर मी काही आणले नाही, पण मी नेहमी हे रेड कलरचे घेत असते. आणि एक साधा म्हणजे गावठी जो गुलाब असतो ना, तर तो पण आहे, पण तो मी आणत नाही, कारण की तो ना म्हणजे त्याच्या पाकळ्या पाकळ्या व्हायला सुरुवात होते. आणि जो हा गुलाब आहे तर याला ना, तर ह्या गुलाबाला डच गुलाब असं म्हणतात. तर मी जेव्हापासून मार्केटमध्ये जायला लागले तेव्हापासून मला म्हणजे वेगवेगळे फुलं इथे दिसतात. आणि जेव्हा आपण फक्त अशाच साध्याच म्हणजे जे फुलं विकणारे असतात त्यांच्याकडून घेतो, तर तिथे आपल्याला एवढी चॉईस पण नसते. त्यांनी जे दिलं ते आपल्याला घ्यावं लागतं, पण इथे आपल्याला चॉईस असते, आपण आपल्या हाताने व्यवस्थित बघून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला फुलमध्ये पण कोणकोणते कलर पाहिजे त्यात पण खूप अशा व्हेरायटी असतात. शेवंतीमध्ये पण बरेचसे कलर असतात. तर आज सकाळी सकाळी म्हणजे आता इथे 7 वाजले होते, तर मी सकाळीच आलेले, कारण की फुल मार्केटमध्ये ना 9 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंतच फुलं मिळतात, ते पण ताजे. तर मी गुलाब घेऊन घेतले. 4 जे बंच असतात ना, तर एक बंच आपल्याला 20 रुपयाला मिळतो. त्यानंतर जे साधे म्हणजे गावठी गुलाब असतो, तर तो पण म्हणजे जे बंच असतात गुलाबाचे, तर ते 20-20 रुपयाला मिळतात. तर मी 4 घेतले. त्यानंतर मग आता उद्याचा सोमवार आहे, तर मग अणायचं इथे बेलपण यांनी विकायला ठेवलेला आहे. तर मी एक गट्टा घेतला. तर इथे फुल मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे फुलं, झेंडूमध्ये पण बरेचसे फुलं असतात. त्यानंतर मग आपल्या सीझननुसार आपल्याला काय काय लागतं ते पण इथे आपल्याला मिळून जातं. त्यानंतर मग बड्डेसाठी बुके असतात, ॲनिव्हर्सरी असेल तर यासाठी आपण जे बुके आणतो ना विकत त्यासाठी पण बरेचसं इथं साहित्य म्हणजे त्यासाठी लागणारे फुलं, तर वेगवेगळ्या प्रकारचे फुलं ते आपल्याला एवढे माहीत पण नाही, तर ते बरेचसे साहित्य इथे मिळतं बड्डेचं वगैरे. तर मी आज ते म्हणजे थोडं आत जाऊन बघितलं तर मला खूप असं म्हणजे नवीन नवीन इथे दिसलं. तर इथे आता मी बेल पण घेतलेला आणि फुलं माझे घेऊन झाले. त्यानंतर आता गजरा मला घ्यायचा होता, कारण की गजरा लागतो. तर तसं आपण आणायला गेलो तर 10 रुपयामध्ये एवढा एवढासा गजरा देतात. तर इथे मला खूप स्वस्त असा गजरा मिळाला आहे. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इथे गुलाब ठेवलेला आहे, पण या गुलाबाची प्राईज होती 100 रुपये आणि जे आपले साधे गुलाब असतात म्हणजे रेड जे असतात ना तर ते त्याची किंमत होती 20 रुपये. तर ते पण मी तुमच्यासोबत इथे शेअर केलं. तर मी आज झेंडूची फुलं घेतली. झेंडूची फुलं घेण्यामागचं कारण काय आहे की ते टिकतात. आपण देवांना वाहतो ना तर ते म्हणजे लवकर सुकत नाही. सकाळी जरी वाहले तरी संध्याकाळपर्यंत सुकत नाही. आणि जी शेवंती असते यामध्ये बरेचसे आपण कलर नेतो, पिवळे नेतो, तर वेगवेगळे फुलं आपण जेव्हा नेतो ना शेवंतीचे तर ते सकाळी आपण वाहतो ना तर ते लगेचच संध्याकाळी सुकायला लागतात. तर ह्या कारणामुळं मी झेंडूची फुलं नेहमीच घेत असते आणि ते टिकतात पण तेवढे. आणि जरी म्हणजे फ्रीजमध्ये ते 8 ते 10 दिवस 15 दिवस म्हणजे आरामात ते टिकतात, म्हणून मी झेंडूचेच फुलं नेहमी नेत असते. आणि शेवंतीचे मी फुलं का नाही घेत यामागचं पण कारण तुम्हाला सांगते. कारण की आता कधी पाऊस येतो, थंड वातावरण राहतं, अचानक ऊन पडतं, गरम वातावरण होतं, तर त्यामुळे ना फुलं म्हणजे तेवढी टिकत नाहीत ती, म्हणजे सर्दी गरमी असं होतं, दोन्हीही वातावरण एकदाच येतात, त्याच्यामुळे मग मी ते फुलं घेत नाही. आणि झेंडूचे कोणत्याही वातावरण फुलं टिकतात म्हणून मी शेवंतीचे घेत नाही. आणि आता हिवाळा लागेल ना तर तेव्हा मी शेवंतीचे म्हणजे वापरेन फुलं. शेवंती ही हिवाळ्यामध्ये छान येते आणि ते फुलं पण तेवढे चांगले असतात आणि ते म्हणजे थंडीमध्ये तेवढे टिकतात आणि गरमीमध्ये ते लवकर खराब होतात, यामुळे मी शेवंतीचे फुलं आणत नाही. तर आता इथे मी घरी आले आहे. तर आता घरी आल्यानंतर फुलाचं जे आहे म्हणजे मी कामं आवरून गेली होती सकाळी सकाळी आणि घरी आल्यानंतर फुलाचा पसारा इथे मी आवरायला घेतला. तर घरी येताना ही जी धतुऱ्याची फुलं आहेत तर ती मी घेऊन आले. त्यानंतर ग्लासमध्ये थोडं पाणी घेतलं आणि ती फुलं त्यामध्ये ठेवली, कारण की ती फ्रेश राहण्यासाठी मी तशी ठेवली, पण रात्री फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहे आणि सोमवारचं म्हणजे ते सोमवारी मी पूजेमध्ये वापरणार आहे. तर ती थोडी फ्रेश राहावी याच्यासाठी मी ती थोडी पाण्यात ठेवली. त्यानंतर आता हा जो पसारा आहे फुलांचा, फुलं तर भरपूर आणलेली आहे. त्यानंतर घरी आल्यावर पण डबलनं काम असतं, ते फुलं व्यवस्थित म्हणजे गुलाबाची फुलं व्यवस्थित कट करून घेणं, त्यानंतर ती स्टोअर करणं फ्रीजमध्ये, तर ती कशाप्रकारे मी करत असते तेच तुमच्यासोबत आता शेअर करते. जी गुलाबाची फुलं आहे ती असेच आपण आणतो आणि त्यानंतर असेच फ्रीजमध्ये ठेवून देतो. तर मग काय होतं, जागा पण ती भरपूर घेतात, त्यानंतर ती टिकत पण नाही व्यवस्थित.
तर मी कशा प्रकारे ते स्टोअर करत असते गुलाबाची फुलं, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी तोडून घेतली कैचीने. त्यानंतर असा एअरटाईट आपल्याला एक कंटेनर घ्यायचा आहे. तर माझ्याकडे म्हणजे हे छोटंच आहे. तर आता मी खरेदी करणार आहे फुलांसाठी, कारण की भरपूर अशी फुलं असतात, मी घेऊन येते मार्केटमधून आणि ती ठेवण्यासाठी पण आपल्याला व्यवस्थित कंटेनर पाहिजे, म्हणजे बाहेरचे म्हणजे फ्रीजमधली हवा जी आहे ती आतमध्ये जाऊ नये आणि मग त्याने काय होतं, मॉइश्चर तयार होतं डब्यामध्ये. एअरटाईट जर असलं तर त्यामध्ये नाही होत, तर डब्यामध्येच आपल्याला ते ठेवायचे आहे. आणि पॉलिथिनमध्ये आपण म्हणजे जे कॅरीबॅगमध्ये जर ठेवलं ना तर असं पाणी तयार होतं बघा, तुम्ही म्हणजे माहिती असेल तुम्हाला, तर त्याने पण आपली फुलं लवकर खराब होतात. म्हणून मी एअरटाईट कंटेनरमध्येच गुलाबाची फुलं ठेवते. आणि आपल्याकडे जर कंटेनर नसलं तर मग काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. जे आपले न्यूजपेपर असतात ना, तर त्यामध्ये व्यवस्थित जे साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे, जे लवकर खराब नाही झालं पाहिजे, तर ते साहित्य आपल्याला जर ठेवायचं असेल ना तर काय करायचं, न्यूजपेपर असतात ना त्यामध्ये व्यवस्थित ते म्हणजे फोल्ड करून त्यामध्ये ते साहित्य ठेवायचं. त्यानंतर मग कॅरीबॅग जी असते ना त्यामध्ये तुम्ही ते ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. न्यूजपेपरने काय होतं, मॉइश्चर त्यामध्ये तयार होत नाही आणि झालं तरी ते सोक करून घेतो, त्यामुळे आपल्याला ते न्यूजपेपरमध्ये ठेवायचं. त्यानंतर मग तुम्ही कॅरीबॅगमध्ये ठेवू शकता. तर गुलाबाचे 2 बंच त्यामध्ये म्हणजे त्या कंटेनरमध्ये व्यवस्थित ते फुलं मावले. त्यानंतर मग जे उरलेले आहेत तर ते मी आता कसे ठेवणार, व्यवस्थित न्यूजपेपरमध्ये आपल्याला ते असे फोल्ड करून त्यामध्ये ते ठेवून द्यायचे. त्यानंतर असे कॅरीबॅगमध्ये आपल्याला ते ठेवायचे आहे. त्याने काय होतं, ते टिकतात तेवढे. त्यानंतर आता हा बेल, तर हा बेल आता उद्यासाठीच मी वापरणार आहे, स्टोअर वगैरे काही करणार नाही, कारण की आपल्याला आता लागणारच नाही. सोमवारच्या दिवशी आपण वापरू शकतो बेल, पण आता एवढ्यात मला असं वाटत नाही की 108 निघतील, पण याच्यापेक्षा जास्त नाही निघणार, कारण की फाटलेली होती. कारण की आता त्यांनी जेव्हा तोडला असेल तर मग घरापासून ते मार्केटपर्यंत त्यांना आणावं लागतं, तर ह्या प्रोसेसमध्ये ते फाटू तुटू शकतो. झाड आहे म्हणजे कोणतीही गोष्ट निसर्गाची तशीच राहत नाही, ती खराब पण होते. तर बरीचशी पानं फाटलेली तुटलेली पण होती, तर मी ती काढून टाकली व्यवस्थित. जो बेल मला लागणार होता म्हणजे अखंड पानं जे आहेत ते मी व्यवस्थित तोडून घेतली. काही छोटे होते काही मोठे होते, पण चांगले चांगलेच पानं घेतली. तर अशा प्रकारे जेव्हा मी मार्केटमधून फुलं आणते, जे काही पूजेचं साहित्य आणते, तर अर्धा दिवस घरी आल्यानंतर त्यामध्येच म्हणजे त्या वस्तूला मला द्यावा लागतो, कारण की एखादी गोष्ट आपल्याला टिकवायची असेल ना तर मग त्यासाठी आपल्याला तिची तेवढी काळजी पण घ्यावी लागते. आणून फक्त असंच फ्रीजमध्ये म्हणजे कोंबून ठेवायचं नाही, त्याला व्यवस्थित क्लीन करून. आणि जेव्हा मार्केटमधून आपण फुलं आणतो तर त्यावरती अळ्या पण असतात, तर एक एक फूल मी व्यवस्थित बघून ज्या काही म्हणजे 2 ते 3 अळ्या निघाल्या तर अशा प्रकारे व्यवस्थित ते निवडून ठेवले फुलं, कारण की आता आपण जेव्हा पूजा करतो, सोमवारची पूजा म्हणा, गुरुवारची पूजा म्हणा, तर त्या दिवशी खूप घाई असते आणि आपण आणल्यानंतर असेच फुलं ते कोंबून ठेवले, त्यानंतर मग फक्त पूजेच्या दिवशी ते बाहेर काढायचे. त्यानंतर बरेचसे त्याला क्लीन पण करावं लागतं, काही खराब झालेले फुलं असतात आणि एक जर फूल खराब झालेलं असलं ना तर एका फुलाने दुसरं फुल होतं, दुसऱ्या फुलाने तिसरं फुल म्हणजे होतं खराब. तर अशा प्रकारे हे चालू असतं. त्यामुळे मग आणल्या आणल्या आपण व्यवस्थित ते साफ करून ठेवायला पाहिजे, कारण की एक दिवस आपल्याला हा कठीण जातो, पण जे 8 दिवस असतात आपले समोरचे तर व्यवस्थित आपण त्याला आरामात ती गोष्ट वापरू शकतो. तर यालाच म्हणतात पूर्वतयारी. पूर्वतयारी करणं खूप म्हणजे गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. तर संपूर्ण काम हे आता झालेलं आणि बेल पण निवडून झाला. त्यानंतर जे फुलं होती व्यवस्थित मी इथे लावून दिलेली, इथेच मी फुलं म्हणजे ठेवते, माझी जागा फुलांची इथेच असते. आणि जे काही शिळे फुलं असतात आधीचे तर ते मी वरती ठेवते. त्यानंतर अशा प्रकारे फुलं वगैरे मी स्टोअर करत असते. तर इथे कंटेनरमध्ये थोडे फुलं ठेवलेले आहेत, हे नंतर कामा येतील आणि जे कॅरीबॅगमध्ये ठेवलेले आहेत ते लगेचच दुसऱ्या दिवशी मी काढत असते. तर अशा प्रकारे फुलं हे मी स्टोअर करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.